So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, तुम्हाला जरा मागं माझ्या घाण दिसत असेल ती इग्नोर करा, कारण की विहानला सांगितलं, विहान काय ऐकतच नाही, कारण की त्याच्या हातात पेन्सिल घावली तर त्याचं कारनामा चालू होतं आणि सिया पण त्याला हातभार लावतेच, त्यामुळं काय सांगू शकत नाही आणि त्याला काय करू शकत नाही आपण, त्यामुळे थोडं ते इग्नोर करा मागचं. आणि काय ते सांगतो तुम्हाला, काय रोज त्यांना पाटी पेन्सिल खेळायला दिलं का नाही तर त्यांनी काय करतात, पेन्सिलचा असा वापर करतात, त्यामुळे हे असं वाढतच चालले त्यांचं कारनामा. सगळं घर आता भरवून टाकलं हळूहळू. आता त्याला कलर करावा लागणार आहे मला असं वाटायला लागले, पण कलर केला तर आणि त्यांचं चालूच होणार, त्यामुळे म्हटलं आता करू दे किती करायचं आहे तेवढं. विहानला समजत नाही त्यामुळं काय बोलू शकत नाही आपण. हेच आहे बघा तो. काय करतो मुला? हां, इकडे इकडे. ही कोण केले? ही कोण केले? कोण केले बघा. <laughs> दीदी म्हणायचं सियाचं नाव सांगते बघा लगेच. कोण केले हे? तू केलं नाहीस? नाही केलास तू? <laughs> तोंडातून काढ, तसं नाही करायचं गंध.
आज बघा तरातराची फुलं लागलेत वेगवेगळे. हे बघा आपले हे जास्वंती बघ किती मस्त अजय, जास्वंती रे, असं वाटतं की खाली असं असं लटकवल्यात फुलं, एवढे भारी भारी लागल्यात, मस्त आल्यात फुलं. हां हे मुला तू इकडे, ह्याला ह्याच्यावर किडा आलती, किडं गेली बाबा एकदाशी. हे काय आता जरा शेंडवर आले आणि कळ्या यायच्या वेळेतच ह्याला किड्यानं भरलं होतं, आता छान आले बघा. हे फुल बघा परवा दिवशी लागलं होतं, 3 दिवस राहिलं. हे बघा आज गेले का, 3 दिवस राहतं हे फुल. तर ह्या फुलाची सुगंध अजून आहे बघा, फुलं एवढं कोमेजून गेले पण सुगंध किती आहे बघा, किती छान. <laughs> या घेऊन चालल्या जा, दप्तरात ठेव, अगरबत्तीसारखा वास येतोय, मस्त एकदम मस्त. लहान असले ना आपण वाट बघून बघून म्हणजे आपल्याला आतुरता असत्या की हे झाड मोठं कधी होईल, याला फुलं कधी लागत्याल. त्यासाठी नर्सरीत गेला तर नर्सरीतनं मोठीच झाडं आणायचं. माझं कसं झालं, एकदम छोटं आणलं होतं, हे बघा एवढं आणलं होतं, हे आहे ना हे एवढंच एवढंच आणलं होतं, 1 फुटाचं आणलं असेल. मग त्याला वाढवायला 5-6 वर्ष गेले. ए मला आरड नको, 5-6 वर्ष गेले. हे बघा हे एवढंच झाड होतं एवढं, मग एवढं उंची वाढायला आता किती 4-5 फुटाचं झालं हे झाड. तर ह्याला 5 वर्ष लागले आवरणार आहे. तर विहान बघा रडायला आलाय, उठल्या उठल्या रडत नाही कधी, कधीच रडत नाही आहे ना बाळ. हां, झाडं अशी मोठी झालेली दिसत नाहीत, म्हणून आम्ही काय केलं आधीच आणून लावले.
हे बघा, हे अशातली तर अशा गुलाबमधली मी दोन आणली होती. एक पिवळा होता, पिवळा म्हणजे हे होऊन गेला, वाळून गेलं झाड. आणि हे आहे बघा, आता ह्याला तीन कळ्या पण आहेत. हे बघा, एक दोन इकडं तीन. हे असं फुलातनं दिसले नाही मला, एकच फुल दिसलं. आत्ता बघितलं तर तीन कळ्या आहेत त्या. आणि खाली पण आत्ता नवीन हे फुटून आले बघा. हे बघा, हे बघा फुटून आले. ह्याला कळ्या लागल्या आता, 3-4 कळ्या आहेत त्या शेंड्याला. चांगलं आलं आहे. चला आता विहान काय करतोय बघूया, जाऊया आता. चला, सो सगळे मिक्स आणि एक एक मध्ये मध्ये असं पांढरं फुल असलं ना तर एकदम छान दिसतं. मग हे हे आपलं हे असलं चालतंय, चक्री फुल असलं चालतंय. काय झालंय रडायला? पाणी देऊ मला, पाणी देऊ, धर पाणी दे. तर गाईज आजची माझी तयारी तुम्हाला सांगते. तर हे बघा, मिरच्या स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये जाणार. हे मसाला, हे जरा खोबरं आणि अद्रक राहिले होते ते निवडून स्वच्छ धुवून ठेवले तुकडं करून. आणि हे बघा आलं लसणाची पेस्ट मसाले भाताला. आणि हे आहे मोठी मोठी मिरची कुटलेली मिरची, लसूण आणि अद्रक हे बीटच्या पराठ्याला. तर ही सगळी तयारी करून ठेवल्या. आणि आता आपल्याला जर पराठे तयार करायला लागले की लगेच मसाला उचलला, केला पराठा. लगेच भात करायचा असला लगेच भाताचा मसाला घेतलेला मसाला असला की आणि जरा सोपं काम होतं आहे आपलं, त्यामुळे सोपं काम करून ठेवलं आहे मी. ही अशी माझी पद्धत आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगत जावा. पण हे कसं आता मला कशी वेळ मिळत नाही, त्यामुळे मी काय करते आपलं एक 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 थोडं थोडं मसाला सगळा असा स्वच्छ धुवून निवडून असा ठेवलेला असतो एक एक. हे आलं पण आम्ही असं दोन हे बघा कपडा हातरून ठेवलेला आहे, त्यामुळे खराब होत नाही. आज मौसम किती मस्त झालाय हा, एकदम मस्त झालाय. आभाळ बघ एकदम क्लिअर झालंय हा. अजय म्हणला पाऊस येईल, पाऊस येणार नाही. छान एकदम वातावरण एकदम मस्त झाले. लय मस्त झालंय हा हे झाड, झाड एकदम मस्त झाले. ए मुला चल, मी चालल्या, चला चल के चल जाया. ए मुला उठ उठ, चला मी चालले.
गाईज पाऊस बघा, असं धुकं जसं असते तसा बारीक पाऊस आहे बघा, धुक्यासारखा पाऊस वाटायला लागलाय. हे जाईला फुलं बघा किती छान लागायला लागल्यात आता. नवीन पालवी आलती तर आता नवीन बहार चालू झालाय बघा. इकडं मम्मीचं चालू आहे मसाला निवडायचा.
तर गाईज या चहा प्यायला, चहा प्यायचं पण चालू आहे, मसाला निवडायचं पण चालू आहे.
तर आज मटण आहे, मटणाचं बेत आहे.
मी आहे काय आहे. हां. हां.
श्रावण संपला तर आता आज पहिल्यांदा मटण बनणार आहे घरी आणि लगेच परत गणपतीचं चालू होईल, त्यामुळं 1-2 दिवसच आहेत.
हां. हां. चालू होणार आहे म्हणून. तर माझाही मसाला असतोय. आलं पण यात हे करणार आहे. हे बघा खोबरं इकडं चिरलंय, कांदा मसाला हे वाटायसाठी, हे ताटाला लावायसाठी.
तर बघा असा मसाला एवढा मम्मी निवडून ठेवला.
हां,
आता बीट कशासाठी?
हे बीट पण वाटायचं आहे मसाल्यात, ह्या मसाल्यात वाटायचं हे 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 हे.
तर बीट टाकलं का नाही एकदम लाल लाल भडक,
आणि ही कोथिंबीर चिरून टाकायसाठी वरनं भाजीत आमटीत, आणि हे वाटायसाठी.
मोठमोठी देठ आहेत ते वाटायसाठी.
तर गाईज आज आहे हे बघा मटण. तर मटण आम्ही काय करतोय, मी आणि दीदी मटण अंडी मासं आम्ही काय खात नाही. दीदी तर काहीच खात नाही, मी कधी तर खाते, पण दीदी तर काहीच खात नाही असं मटण मच्छी आणि अंडी. तर आज आहे मटण आणि मटणाचा मसाला बघा, हे बघा हे माझं मी मटणाच्या मसाल्यात ना कोथिंबीर, बीट, लसूण, आलं, इथं खोबरं, कांदा, तसं तर सगळे आपण तेच घालतोय. फक्त कसं असतंय कमेंटवर मला विचारतात की तुम्ही काय काय घालता मसाला ते आम्हाला दाखवत जावा, रेसिपी दाखवत जावा. त्यासाठी मी तेवढ्यातनं सवड काढून कामातनं तुमच्यासाठी मला जसं जमेल तसं मी दाखवत असते. तर आज आता ही मसाला धुवून ठेवलेला आहे, हे आता फक्त मिक्सरला लावायचा आणि मटण स्वच्छ धुवून हळद मीठ लावायची आणि कुकरला शिजू घालणार आहे मी आता. आणि हे आपलं ताटाला लावायला. तर बघा कसं छान मटणाचा लाल लाल रस्सा, हे बघा. तर चला आता गाईज या जेवायला.
बाबा जेवायला वाढलंय.
बस.
हा बसून नाचा, हा नाचा नाचा नाचा. गाणं म्हणा की, गाणं म्हणा की. सारे के सारे कले कर गाते चले, गाते चले, ला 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 ला.